मी तुम्हाला एक प्रसंग सांगते. आत्ताच मधली सुट्टी झाली होती, तर चार पाच मुलं खेळत होती आणि खेळता खेळता काय झालं, त्यांच्यातला एक मुलगा पडला आणि असा जोरात पडला की त्याच्या गुडघ्याला जखम झाली आणि तो रडत बसला. मग अशा वेळी तुम्ही काय कराल? तर बघा आता पालकांना सांगायला झालं किंवा त्यांच्या शिक्षकांना सांगाल किंवा तिसरं शाळेमध्ये प्रथमोपचार पेटी असते ती घ्याल आणि त्याला औषध लावाल, आणि चौथा पर्याय तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करा. सांगा आता या चार पैकी तुम्ही काय कराल?
मी शिक्षकांना सांगेन.
व्हेरी गुड, बरोबर आहे की नाही? बर, मग असं असाच प्रसंग आपल्या Mulyavardhanच्या विद्यार्थी उपक्रम पुस्तिकेत सुद्धा आहे. तो उपक्रम आपल्याला पाहायचा आहे, तर त्याच्या आधी आपल्याला गट करायचे. ठीक आहे, बसले सगळे व्यवस्थित? हां, तर आता मी तुम्हाला म्हटलं होतं Mulyavardhanच्या पुस्तकातले विद्यार्थी उपक्रम पुस्तिका आपल्याला घ्यायची. मी आता तुम्हाला विद्यार्थी उपक्रम पुस्तिका देते. आता बघा, आपल्याला या पुस्तकामधलं पान नंबर पंधरा काढायचंय. काढलं पान नंबर पंधरा? हां, बघा आता त्यात आहे सर्वात चांगला पर्याय कुठला. तर आता बघा मी काय सांगते, आधी सगळ्यांनी ते वाचायचंय. तिथे एक प्रसंग आहे, हां, तो प्रसंग वाचायचा आहे, त्याच्यावर प्रश्न सुद्धा आहेत आणि खाली पर्याय दिलेत. तर पहिल्यांदा तुम्ही सगळ्यांनी विचार करायचा आणि त्यातला पर्याय कोणता चांगला असेल ते बघायचं. नंतर काय करायचं, तुमचे गट केलेत मी, मग तुम्ही गटामध्ये चर्चा अशी करायची की हा पर्याय चांगला का आहे किंवा हा पर्याय चांगला का नाहीये. हं? आलं लक्षात काय करायचंय? सगळ्यांच्या लक्षात आलं? सांगा बरं, मग कोण सांगेल मला काय करायचंय आपल्याला? हा, नेहा सांग बरं.
पहिला प्रसंग वाचायचा, नंतर प्रश्न वाचायचा, न मग उत्तराचे पर्याय वाचायचे.
हम्म हम्म बरोबर,
तो तो पर्याय का बरोबर का चांगला आहे त्या त्याचे त्याची गटात चर्चा करायची.
हा
तो पर्याय का चांगला नाही त्याची गटात चर्चा करायची.
बरोबर, असंच करायचंय. स्वराज, तू पण हातवर केला तर असंच करायचंय ना? हा, सगळ्यांच्या लक्षात आलं? हा, चला मग पहिल्यांदा सगळ्यांनी वाचा बरं, तुमच्या पुस्तकातला प्रसंग पहिल्यांदा सगळ्यांनी वाचा.
एका झाडाखाली उभे राहावे आणि पाऊस
हम्म, बरोबर वैष्णवी. हां, मग तुम्हाला काय वाटतंय? हां, जर तुमचं वाचून झालं असेल तर गटात चर्चा करा आपापसात.
जाणाऱ्या गा जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवून लिफ्ट मागावी. तिने झाडा तिने एका झाडाखाली उभे राहावे आणि जाणाऱ्या गाड्यांना हात दाखवून लिफ्ट मागावी. तिने झाडा तिने.
झाली सर्वांची गटचर्चा करून? हा, मग आता सांगता तुमचे पर्याय? बर, पण तो प्रसंग काय होता तर बघा आता ॲनी नावाची एक मुलगी आहे, ती शाळेत निघाली आणि शाळेत निघताना काय झालं, अचानकच पाऊस सुरू झाला आणि मग तिने काही छत्री घेतली नव्हती, रेनकोट घेतला नव्हता. आता ती काय करणार? तर तिच्या पुढे चार पाच पर्याय होते. त्यातला एक पर्याय होता तिने पळत शाळेत जावे, बाजूने जाणाऱ्या गाडीला हात दाखवून लिफ्ट मागवावी, तिने एका झाडाखाली उभे राहावे आणि पाऊस थांबायची वाट बघावी, तिने धावत घरी जावे आणि पाचवा पर्याय आहे तिने शाळेकडे चालत राहावे. चला, कोणता गट येतोय मला उत्तर सांगायला?
तिने एका तिने एका झाडाखाली जाऊन थांबावे आणि पाऊस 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 थांबायची वाट बघावी.
बर, बघा रे, आता ह्यांनी असा पर्याय निवडलाय की एका झाडाखाली उभं राहावं आणि पाऊस थांबण्याची वाट बघावी. वाटते का बरोबर तुम्हाला? आ, का बरं नाही वाटत? कोणाला नाही वाटत? हातवर करून सांगा.
जर झाडाखाली ती उभी ॲनी नावाची मुलगी उभी राहिली तर एखाद्या वेळेस वीज वाऱ्यामुळे झाड झाड खाली कोसळले तर ते तिच्या अंगावर पडेल.
पाऊस पडत असताना झाडाखाली अजिबात उभं राहायचं नसतं. अचानक आलेला पाऊस होता म्हणजे विजा सुद्धा पडू शकतात आणि वीज जर झाडा झाडावर पडली तर हिच्या जीवाला धोका आहे. तुम्ही बसा, आता आपण दुसऱ्या गटाला विचारूया. चला बरं, तुमचा गट.
इथे या. हा, सांगा कोणता पर्याय तुम्ही निवडला?
बाजूने जा बाजूने जाणाऱ्या गाडीला लिफ्ट मागावी.
तुम्ही पण का बरं?
कारण की जर ती तिने गाडीची लिफ्ट घेतली तर ती शाळेत लवकर पोचेल आणि ती भिजून आजारी होणार भिजणार नाही आणि आजारी होणार नाही आणि शाळेत वेळेवर पोचेल.
हा बरं, बाकीच्यांना काय वाटतंय? हा पर्याय बरोबर वाटतोय का? नाही वाटत? ईशांत नाही वाटत? का बरं नाही वाटत? कारण सांग, का नाही वाटत? गाडी पावसात थांबत नाही. बरं ठीक आहे, तुम्ही चौघांनी हात वर केलाय. बरं ठीक आहे, सांग तुला काय वाटतंय?
जर का तिने तिने जर का लिफ्ट मागितले तर चोर बीर असू शकतात, ते ती तिला ते त्यांना प ती त्यां ते त्या तिला पळून नेईन.
हा बघा, गाडीत चोर कोणी पण असू शकतं, अनोळखी माणूस गाडीत असू शकतं. मग असं अनोळखी माणसाला हात करून आपण जाऊ शकतोय का? नाही, हे अगदी धोक्याचं आहे. कोणाच्याही गाडीला हात करून आपण जायचं नाही. राहील सर्वांच्या लक्षात? हा, तुमचा गट राहिलाय, चला तुम्ही बसा खाली, बघूया तुम्हाला काय वाटतंय. चला आता तुमच्या गटाने कोणता पर्याय निवडलाय तो सांगा बरं.
तिने धावत घरी परतावे.
तिने
धावत परतावे.
धावत घरी परतावे.
का बरं तिने असंच का करावं? का असं वाटलं तुम्हाला तो पर्याय बरोबर आहे
तिची शाळा बरीच दूर होती आणि घर जवळ होते त्यातून.
म्हणून तिने काय करावं?
तिने धावत घरी परतावे.
तिने धावत घरी परतावं. बरं, ॲनीचा प्रसंग आपण पाहिला. या प्रसंगामध्ये काही पर्याय धोकादायक होते. हा, त्या पर्यायांमधून आपल्या जीवाला धोका होता, म्हणून आपण जास्तीत जास्त चर्चा करून काय केलं? सुरक्षित पर्याय निवडले, सुरक्षित पर्यायांचा विचार केला. आलं सर्वांच्या लक्षात? कळलं सगळ्यांना? असे प्रसंग आल्यावर आपण कसं वागायचं हे सगळ्यांच्या लक्षात आलं का? ईशांत? ठीक आहे, मग आता आपण पुढच्या Mulyavardhanच्या तासाला भेटूयात.